धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रात नखे कापण्यासाठी विशिष्ट दिवस आणि वेळेचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले आहे. योग्य दिवशी नखे कापल्यास जीवनात सौभाग्य, आरोग्य आणि समृद्धी मिळते, तर अयोग्य दिवशी असे केल्यास नुकसान होऊ शकते. पूर्वीच्या पिढ्यांनी वारंवार सांगितले आहे की सूर्यास्तानंतर म्हणजेच रात्री किंवा या दिवशी नखे कापू नयेत, कारण यामुळे देवी लक्ष्मी नाराज होते आणि दारिद्र्य येते. त्यामुळे नखे कापण्याची योग्य वेळ आणि दिवस जाणून घेणे महत्त्वाचे आहे. आठवड्याच्या सातही दिवशी नखे कापण्याचे वेगवेगळे परिणाम होतात, तर जाणून घ्या नखे कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस कोणता. सोमवार. सोमवारी नखे कापणे शुभ मानले जाते. हा दिवस महादेव आणि चंद्राशी संबंधित असल्याने मन शांत राहते. मंगळवारी नखे कापणे टाळावे, मात्र काही लोकांच्या म्हणण्यानुसार यामुळे कर्जमुक्ती होते. हनुमानासाठी उपास करणाऱ्यांनी या दिवशी नखे कापणे टाळावे. बुधवारी नखे कापण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो. त्यामुळे आर्थिक लाभ, करिअरमध्ये यश आणि व्यवसायामध्ये वाढ होते. गुरुवारी काही मतानुसार नखे कापू नयेत असे अनेकदा ऐकायला मिळते, पण यामुळे सत्वगुण वाढतो असेही म्हटले जाते. शुक्रवारी नखे कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते, संपत्ती आणि सौंदर्य वाढते, नातेसंबंध अधिक दृढ होतात. शनिवारी नखे कापणे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे शनीचा कोप होतो, आरोग्यात मनशांती आणि आर्थिक नुकसान संभवते. रविवारी नखे किंवा केस कापू नयेत, आत्मविश्वास कमी होतो, यशात अडथळे होतात आणि आरोग्य देखील बिघडते. योग्य दिवशी नखे कापल्यास केवळ आरोग्यच नव्हे तर आर्थिक आणि मानसिक फायदेही यामुळे मिळू शकतात.